रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar talk.
2025चे साल उजडताच आरक्षण, निसर्ग प्रकोप यासारख्या ज्वलंत प्रश्नांना घेऊन या काळातच मराठा आरक्षणाचा प्रश्न राज्यभरात आंदोलने, उपोषण यांनी गाजला. आरक्षणाची धग कुठे शमते तर कोसळलेल्या अतिवृष्टीचा तडाखा जिल्ह्यातील पंचायत समितीतील गट व गणातील ग्रामीण व शहरी भागाला बसला. यावर केलेल्या नुकसान भरपाईच्या तरतुदीवर आणि कर्जमाफीच्या सरकारकडून जनतेला दाखविलेल्या गाजरावर तापलेल्या तव्यावर पाणी टाकल्यावर जसा तवा किंचित का होईना शेतकरी राजा थंड होत असतानाच देशभरात गाजत असलेल्या निवडणूक आयोगाच्या कारभाराविरोधात विरोधी पक्षांच्या महाआघाडीकडून एकजूट होत रान उठविले आहे. या अशांततेच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या, नगरपंचायतींच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. 2-3 महिन्यात हा निवडणूक कार्यक्रम राबविण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष त्यादृष्टीने आपले राजकीय धोरण राबवित असल्याचे दिसून येत असून या पक्षातून त्या पक्षात राजकीय कार्यकर्ते झेंडा खांद्यावर घेत गळ्यात नेत्याकडून हार घालून घेत असल्याचे चित्रण आहे. त्यामुळे पुढील काळात उत्तरोत्तर सभा, प्रचार आणि पक्षप्रवेशांच्या कार्यक्रमांचा धुरळा उडणार आहे. राजकीय पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांपासून स्थानिक नेतृत्वापर्यंत या पंचायत राज अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांवर वर्चस्व ठेवायचे असल्याने महत्त्वाच्या ठरल्या आहेत. त्यामुळे कोठे सरळ विरोधात लढत तर कोठे गठबंधन तर कोठे मैत्रीपूर्ण लढती होतात. त्यामुळे राजकीय पक्ष बळकटी आणि सत्तेवर बसविण्यासाठी रसद पुरविणाऱ्या कार्यकर्त्याची फौज जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या या यंत्रणा महत्त्वाच्या ठरल्या आहेत असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. कारण राजकीय कार्यकर्त्याला सरपंच पद ते सभापती, अध्यक्ष, आमदार, खासदार, मंत्री आणि केंद्रीय मंत्रीपर्यंत नेणारी शिडी असल्याने महत्त्वाच्या व आवश्यक ठरत असल्यामुळे त्याच्यातील सुप्त गुणांना वाव देणाऱ्या ठरल्या आहेत. असे असले तरी सध्या राजकारणापासून सुशिक्षित, उच्च शिक्षित तरुण तरुणी दूर राहिल्याचे दिसून येते. शासन जिल्हा नियोजन मंडळाच्या मार्फत ग्रामस्तरावर जनतेच्या कल्याणकारी व हितकारी योजना राबवित असते. जिल्हा परिषद व पंचायत समिती या संस्थांच्या विविध विभागामार्फत शिक्षण विभाग आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती व डिजिटल शिक्षण देण्यात येते. तसेच पायाभूत विकासासाठी शाळांना निधी देण्यात येतो. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाला विमा संरक्षण देण्यात येते. आयुष्यमान योजना, मुख्यमंत्री मुक्त उपचार योजना, पालकमंत्री मातृवंदना योजना, क्षय रोग योजना, आयुष्यमान भारत योजना या काही ठळक राबविण्यात येणाऱ्या योजना आणि अनुदानाचा निधी केंद्र शासनाकडून विविध योजनांकरिता निधी मिळतो. त्यापैकी मनरेगा, स्वच्छ भारत अभियान इत्यादी. राज्य शासनाकडून विविध योजनांसाठी निधी मिळतो, जसे की मुख्यमंत्री ग्राम विकास योजना निधी आयोगाच्या अनुदानातून ही निधी मिळतो. कृषी उपक्रमांना जनुदानश आधुनिक शेती पद्धतीचे प्रशिक्षण देणे, शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक असलेल्या साधनासाठी आणि तंत्रज्ञानासाठी अनुदान देणे, मातीच्या गुणधर्माचे परीक्षण करून शेतकऱ्यांना योग्य खतांचा सल्ला देणे, अशा प्रकारे तळागाळातील व्यक्तीला विकासाचा केंद्रबिंदू मानून या यंत्रणामार्फत अनेक योजना व उपक्रम राबविण्यात येतात.
त्याकरिता तरुणांनी समाजाकरिता पुढे सरसावले पाहिजे. तसेच राजकीय पक्षांनी योग्य आणि सक्षम उमेदवार देण्याची आजला गरज आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती यंत्रणांचे विकासाचा कालबद्ध व धोरण कार्यक्रम राबविण्यासाठी अनन्यसाधारण महत्त्व आहे. लोकशाहीमधील महत्त्वाच्या ठरलेल्या या जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुकांमध्ये आजकाल पैशांची अतिवृष्टी आणि मेजवानीची ढगफुटी होत असल्याने सर्वसामान्य उमेदवारांच्या राहिल्या नाहीत, हे दुर्भाग्य म्हणावे लागेल. नवनवीन बातम्या बघण्यासाठी Baban Shelar Talk Show चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.